एक महिन्यापेक्षा जास्त काळ मी कैदखान्यात आहे, घरच्या आणि इस्पितळाच्या. माननीय Uddhav Thackeray यांचं माझ्यावर बारीक लक्ष आहे की कुठे बाहेर पडतोय का काय. आताही त्यांची परवानगी नाही, पण तरी आपण सगळे आलात. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत. थोडं तब्येतीमध्ये सुधारणा होते आहे, यापुढे ते अजून होईल. उपचार फार कठोर असतात, आजारापेक्षा उपचार भयंकर असतात, पण ते चालू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे. मी जे म्हणालोय की डिसेंबर नंतर मी पूर्ण बरा होऊन येईल. बोला, आपल्याला काय?
डॉक्टर काय म्हणाले? डॉक्टर
डॉक्टरांना पूर्ण विश्वास आहे. डॉक्टरांची जी टीम आहे आमची, प्रमुख डॉक्टर आहेत मुंबईतले, तर ते उपचार करतायत आणि रेडिएशनचा जो एक मुख्य भाग आहे तो संपलेला आहे. इतर काही उपचार सुरू आहे, रिकव्हरी सुरू आहे चांगल्या प्रकारे. पण माझ्यासारखा माणूस स्वस्थ बसू शकत नाही. जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये मी 100% संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत आणि शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज 1 तारखेला लक्ष्मी दर्शन होणार आहे. ते आता कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचा निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की लक्ष्मी दर्शन 1 तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहे. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी 10,000 15,000 मतामागे असं लक्ष्मी दर्शन सुरू आहे.
सांगोल्यात सुद्धा झाडी टाकल्या जात आहेत शहाजी बापू यांच्या कार्यालयावर.
ही नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणूक ज्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आतापर्यंत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा इतका प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. मुळात नगरपालिका नगरपंचायत निवडणुका या राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार कधी लढवतच नव्हते, ते स्थानिक पातळीवरच लोक लढत राहिले. आता मी पाहिलं की 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी सत्तेतले 3 पक्ष आहेत, त्यांनी 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स, खाजगी विमानं, हे कधी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत झालं नव्हतं. अशा पद्धतीनं एका एका नगरपालिकेसाठी 15-15 20-20 कोटी रुपयाचं बजेट आहे. ही 3 पक्षातली स्पर्धा आहे सत्तेतल्या.
आतापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, पण आम्ही ह्या निवडणुका आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडल्या, आताही तशाच सोडलेल्या. तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेकडून लोक म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणुकीत. नाही, विरोधक निवडणुकीमध्ये आहेत, पण अशा पद्धतीने निवडणुका आम्ही कधी लढल्या नाही. नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतीला इतके कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही कोणाशी स्पर्धा करताय? या राज्याची निवडणूक संस्कृती जी होती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्याला एक संस्कृती होती, संस्कार होता, तो गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आपापसात त्यांच्या मारामाऱ्या सोडून द्या, पण नगरपालिका निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करावे त्याला काही मर्यादाच राहिलेल्या नाही. याचं कारण 3 पक्षातली स्पर्धा, तू मोठा की मी मोठा.
पण थेट स्पर्धा ही शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप अशी दिसते, कारण एक नंबर
बघा, शिंदेची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदेची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा.
कधी?
सर, 2 तारखेचा
शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
उदय सामंत देखील बोलले 2
रवींद्र चव्हाण म्हणाले की 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
आणि मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतोय, यांचे 35 आमदार फुटणार आहेत.
टिकवायची असं.
ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये गुप्त ऑपरेशन तेव्हा केलं आणि आमचे आमदार, तीच पद्धत, त्याच पद्धतीनं आता शिंद्यांचे आमदार फोडण्याचं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, करेक्ट, कोकणातलेच आहेत आणि डोंबिवलीचेच आहेत. त्यांची नेमणूक खास त्यासाठीच केलेली आहे डोंबिवलीतून. ज्याला राजकारण कळत आहे त्यांनी ते राजकारण समजून घेतलं पाहिजे. आणि जे आजच सामनाचा अग्रलेख आहे, जे रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य आहे 2 तारखेनंतर, आणि तुम्हाला आठवत असेल मीही वारंवार तेच सांगत होतो, डिसेंबर नंतर बघा काय यांचा कोथळा. यांना वाटत असेल की दिल्लीचे 2 महान नेते आमच्या पाठीशी आहेत, ते कोणाच्याही पाठीशी नसतात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बरं का नियमबाह्य मदत केली कायद्याच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये, तरी त्यांनी माननीय हिंदुहृदय सम्राटांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसायला मागे पाहिलं नाही की ते शिंदे कोण, शिंदे तर त्यांनीच पाळलेलं.
मग तुमचं म्हणणं आहे की महापालिका निवडणुकीच्या आधी हा पक्ष कुठे?
बघा, पक्ष त्यांचा फुटलेलाच आहे.
पक्ष फुटलेलाच आहे, हा त्यांचा पक्ष नाहीच आहे, तो अमित शहाने निर्माण केलेला एक गट आहे. हा अमित शहाचा पक्ष, हा शिंदेचा पक्ष नाही. माझी शिवसेना खरी आहे का हास्यास्पद नाही का हो? कसली यांची शिवसेना? याने कधी शिवसेनेला जन्म दिला? याने काय शिवसेनेसाठी खस्ता खाल्ल्यात? हे कधी तुरुंगात गेले शिवसेनेसाठी बाळासाहेब? याने कोणती आंदोलनं केली? माननीय Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना महाराष्ट्रामध्ये आजही मजबूतीने उभी.
उदय सामंत यांच्या
एकमेकांचे
पैशाच्या ताकदीवर निवडणुका जिंकणं म्हणजे लोकशाही नाही. त्याला आम्ही लोकशाही किंवा राज्य करण्याची पद्धत मानत नाही. एक मंत्री म्हणतो आमच्याकडे नगरविकास खातं आहे आणि भरपूर पैसा, याचा अर्थ निवडणूक आयोगाला कळत नाही, फडणवीसांना कळत नाही. आपण भ्रष्टाचाराचा झिरो टॉलरन्सचा जेव्हा भूमिका घेता तेव्हा तुमच्या खात्यातला एक मंत्री नगरविकास खाता आमच्याकडे आहे त्यावेळी आमच्याकडे आम्हाला पैशाची चिंता नाही असं जेव्हा सांगतो तेव्हा ताबडतोब त्या मंत्र्याला बरखास्त केलं पाहिजे आणि नगरविकास खातं ज्याच्याकडे आहे त्याच्याकडून ते काढून घेतलं पाहिजे. तर तुम्ही राज्याचं नेतृत्व करता असं आम्ही मानतो. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून नेतृत्व पाहिलेले आहे त्या राज्यामध्ये. संस्कारी, संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व काय असतं माननीय शरद पवार साहेबांपर्यंत, मनोहर जोशींपर्यंत, देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं अपेक्षा होती, पण ते त्याला अपयश त्यांचं आलेलं आहे.
फडणवीसांनी Eknath Shinde यांना सांगितलेलं होतं, जेव्हा मंत्र्यांनी बहिष्कार टाकलेला होता कॅबिनेटवर, तेव्हा फडणवीसांनी आश्वासन दिलेलं होतं की तुमचे कार्यकर्ते आम्ही फोडणार नाही आणि आम्ही तुमचे फोडणार नाही. मात्र लगेचच दुसऱ्या दिवसापासून शिंदे गटाचे सुद्धा कार्यकर्ते.
बघा, फडणवीस यांचं राजकारण जर शिंदेना कळत नसेल तर त्यांनी राजकारणात राहू नये. नुसतं पैशावर राजकारण चालत नाही, पैशांवर माणसं विकत घेता येतात. मला आश्चर्य वाटतं राज्यातल्या जनतेचं. या राज्याची जनता 10,000 15,000मध्ये आपल्या मुलाबाळांचं भविष्य विकत आहे. बेरोजगारी तशीच आहे, लोकांना रोजगार नाही, गरिबी तशीच आहे, कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे, महिलांची सुरक्षा धोक्यात आहे. रोज मुंबईत, महाराष्ट्रात रोज महिलांच्या अत्याचारावर घटना घडतात, त्याच्यावर कोणी बोलत नाही. त्याच्यावर तो उतारा जर 10 आणि 15,000 रुपये मताला असेल तर या राज्याच्या जनतेनं स्वतःला अशा प्रकारे विकल्यामुळे ते आपल्या पुढल्या पिढीचं भविष्य धोक्यात आणतायत. 10 आणि 15,000 या जनतेची किंमत आहे का? पण लुटलेला पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा अशा माध्यमातून निवडणुकीमध्ये येतो आणि आमची जनता खुश आहे. 10,000 नगरपालिकेला 10,000, विधानसभेला 25,000, लोकसभेला त्याहून जास्त. ही या जनतेची कमाई आहे राज्याच्या. बाकी नोकऱ्या धंदे काही नाही.
कणकवलीमध्ये राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले पाहायला मिळतात.
महायुतीत पण
एकमेकांचे नेते दोन्ही राणे बंधूंना बळ देताना पाहायला मिळतात. कारण Eknath Shinde सुद्धा नारायण राणे यांच्या घरी गेले, निलेश राणेंना म्हणाले की पूर्ण तुझ्या पाठीशी उभा आहे, तर निलेश राणे तुझे मदत तयार आहे.
मग नारायण राणे भाजपचे खासदार आहेत. Eknath Shinde राण्यांच्या घरी गेले, नारायण राणे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षानं आमदार निलेश राणे यांच्यात गुन्हा दाखल केला. मी निलेश राणे यांचं अभिनंदन करीन की त्यांनी कशा प्रकारे पैशाचं वाटप होत आहे कोकणात हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे आमचे मतभेद असतील, पण शेवटी निवडणुकीमध्ये पैशाचं वाटप कशा प्रकारे होत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ शिंदे गटाचे लोक पैसे खर्च वाटत नाहीत का? जास्त वाटत. पण कोकणामधल्या एका भागामध्ये आमदार राणे, निलेश राणे यांनी कसे पैसे येतात, कसं पैशाचं वाटप होतं यावरती प्रकाश पाडला असेल तर निवडणूक आयोगानं त्यांची दखल घेण्याऐवजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे काय मला योग्य वाटत नाही.
ज्या प्रकारे निवडणुका काही नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका या पुढे ढकलल्या आहेत, ऐनवेळी या पुढे ढकलल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आता असं म्हणाले की कायदेशीररित्या असं पुढे जाणं हे चुकीचं आहे.
व्यवस्था ही नाही, ही तसं जरी असलं तरी पुढल्या निवडणुकांमध्ये भरपूर वेळ मिळावा त्यासाठी ही निवडणूक आयोगाशी संगनमत करून केलेली राजकीय व्यवस्था आहे.
Eknath Shinde म्हणतात की मुंबई आणि ठाण्यामध्ये आमचाच पक्ष मोठा भाऊ ठरणार, असं त्यांनी आत्मविश्वास व्यक्त.
बघा, असं आहे की ते न्यूयॉर्कला सुद्धा जिंकू शकतात. ते त्यांच्याकडे जे कोट्यवधी रुपये आहेत ते डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतील आणि तिथे वाटायला जातील, चार लोक पाठवतील. ते जर्मनीमध्ये जिंकू शकतात, ते कुठेही जिंकू शकतात. त्यांना असं वाटतं मी माझ्या हातामध्ये प्रचंड पैसा असल्यामुळे लुटीचा मी जग माझ्या मुठीत आहे, तसं नाहीये. तसं राजकारण हे वाळूसारखं असतं मुठीतल्या, ते कधी सटकू शकतं.
जेव्हा कोण बोलत नव्हतं तेव्हा तुम्ही बोलत होता, जेव्हा कोण बोलत नव्हतं तेव्हा तुम्ही बोलत होता की मनसे आणि शिवसेना एकत्र येतील.
हा
जवळपास अनेक बैठका देखील झाल्या आहेत, युती देखील आता काही दिवसांनी जाहीर.
एक महिना तुम्ही विश्रांती घेतली, बैठकामध्ये राज ठाकरे आणि Uddhav Thackeray झाल्या,
हा.
हो, झाली ना बैठक.
युती कुठपर्यंत, युती चर्चा?
बघा, मी तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून सांगतो, Shiv Sena माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालची खरी Shiv Sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, या दोघांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहे जागा वाटपावर आणि योग्य दिशेनं ही चर्चा सुरू आहे. माननीय Uddhav Thackeray आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम संवाद सुरू आहे. एकमेकांना भेटतात. आताही 4 दिवसापूर्वी त्यांची दोघांची भेट झाली, मला त्याच्याविषयी माझी चर्चाही झाली. त्यामध्ये राज ठाकरे यांनी महानगरपालिकेसंदर्भात एक प्रेझेंटेशन जे तयार केलं होतं ते त्यांना दाखवलं आणि ते उत्तम प्रेझेंटेशन आहे असं Uddhav Thackeray यांनी मला सांगितलं की राज यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन मला दाखवलं निवडणुकांसंदर्भात किंवा इतर काही. त्याच्यामुळे कोणाला चिंता करण्याचं कारण नाहीये. हे जे काय म्हणतात तुमचे शिंदे मिंदे वगैरे, बरं का, त्यांना सांगा की संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला मुंबईसाठी, तेव्हाही काँग्रेसवाले, तेव्हाचे सत्ताधाऱ्यांनी प्रचंड पैसा टाकला, पण मराठी माणूस एकजुटीनं उभा राहिला आणि मुंबई महाराष्ट्रात राहिली. ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं कारस्थान तुमचे दिल्लीचे बापजादे करतायत. मिस्टर शिंदे, अमित शाह, नरेंद्र मोदी, गौतम अडाणी हे त्रिकूट महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा जो प्रयत्न करतोय तो Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांची एकजूट हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसला सोबत घेण्यासाठी Uddhav Thackeray त्यांच्या वरिष्ठांसोबत बातचीत करताय असं कळत होतं, तर ती चर्चा कुठपर्यंत
काँग्रेस
बघा, एक लक्षात घ्या, काँग्रेसशी आमची चर्चा सुरू आहे.
आलेली आहे?
जर काँग्रेसला वाटत असेल, त्यांचा जर बिहारच्या निकालानंतर त्यांचा जर कॉन्फिडन्स वाढला असेल, बिहारच्या निकालानंतर जर काँग्रेस पक्षाचा आत्मविश्वास वाढला असेल तर ते मुंबईमध्ये स्वतंत्र लढायला तयार आहेत, तर त्यांना लढू द्या. आमची त्यांची चर्चा सुरू आहे. मी साधारण डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिल्लीत जाणार आहे, तेव्हा माझा प्रयत्न असेल की या विषयावर मी त्यांच्या हायकमांडशी बोलेन. पण काँग्रेसने सोबत असणं मुंबईमध्ये महाविकास आघाडी म्हणून ही आमची भूमिका असायला पाहिजे. काँग्रेस पक्ष आम्ही सगळे एकत्र आहोत. राज ठाकरे सोबत आल्याने भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार, लक्षात घ्या. आमचा जो शत्रू आहे, या मुंबईचा जो शत्रू आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. गौतम अडाणीला ज्या पद्धतीने ही मुंबई घशात घातली जाते ती जर थांबवायची असेल आपल्याला तर राज ठाकरे यांचं सोबत असणं ही या मुंबईची आणि महाराष्ट्राची गरज आहे. बोले हिंदी में.
सर, आपने कहा कुंभ मेला नासिक में हो रहा है, पैसा महाराष्ट्र का लग रहा है और कॉन्ट्रैक्ट गुजरात में जा रहा है, क्या कहना चाहते हैं?
प्रयागराज में भी यही हुआ ना. आप प्रयागराज में जाइए और देखिए, प्रयागराज में जितने भी काम इंफ्रास्ट्रक्चर के हुए वो सब कॉन्ट्रैक्टर्स गुजरात के थे. लोकल लोगों को काम मिलना चाहिए. नासिक में कुंभ मेला हो रहा है, नासिक में पूरे गुजरात के ठेकेदारों का डेरा वहां बैठा है. अगर नासिक में काम हो रहा है तो महाराष्ट्र के जो काम करने वाले ठेकेदार है, लोग हैं, उनको काम मिलना चाहिए, लोकल लोगों को. आप ये साधु राम के लिए 2000 झाड़ तोड़ रहे हैं, हाँ, पेड़ तोड़ रहे हैं,
सर, पार्लियामेंट
रास्ता चौड़ा करने के लिए लोगों के घर तोड़ रहे हैं. ये कुंभ मेला में किसने कहा? हाँ, लोगों को आप बेघर बेरोजगार कर रहे हो. ये सिंहस्थ कुंभ मेले का काम है क्या? 25,000 करोड़ का बजट पूरा गुजरात में जा रहा है. गिरीश महाजन को पूछिए, मैं झूठ बोल रहा हूं तो उनको पूरे लिस्ट देता हूं ठेकेदारों की. बोलिए.
सर, पार्लियामेंट सेशन शुरू हो रहा है, जो एसआईआर है उसको लेके
एसआईआर पर हम चर्चा मांग रहे हैं. पूरे अपोजिशन ने आज जो नोटिस दिया है, मैं मुंबई से बोल रहा हूं, मैं दिल्ली नहीं पहुंच पा रहा हूं, मैं जाऊंगा दिल्ली में, लेकिन एसआईआर पे चर्चा होनी चाहिए, इलेक्शन रिफॉर्म के ऊपर चर्चा होनी चाहिए.
पहलगाम के ऊपर चर्चा होनी चाहिए, दिल्ली ब्लास्ट के ऊपर चर्चा होनी चाहिए. ये सरकार की जिम्मेदारी है. ये जो प्रमुख प्रश्न है इस देश में, उसके ऊपर चर्चा. लेकिन सरकार भाग रही, सरकार डर रही. बिहार में इतनी जीत होने के बावजूद भी सरकार अपोजिशन से डर रही और चर्चा से भाग रहे. सरकार ये संसद नहीं चलने देगी, इस बार ये सत्र नहीं चलने देगी.
सर, आपकी तबीयत को लेकर सवाल करना चाहूंगा कि आपकी तबीयत सही नहीं है, फिर भी आप आके प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं.
सर, मोहन भागवत.
Uddhav Thackeray का नाम लिया आपने, आप भावुक हो गए, आपके भाई भी भावुक हो गए. सर, जब जेल गए थे, जब भी आप इसी तरह आए थे और बात की थी और
देखिए, मेरी जो बीमारी है जेल से शुरू हो गई. मैं आपको बताना चाहता हूँ, जब मैं जेल में था तब से ये मेरी बीमारी शुरू हो गई है, लेकिन मैंने थोड़ा निगलेक्ट किया, लेकिन वहां से शुरू हो गई है. लेकिन सरकार को अच्छा लगता है अपोजिशन को जेल में डालो, खत्म करो, लेकिन हम खत्म नहीं होंगे, हम लड़ेंगे पूरे देश के साथ. देश के बड़े बड़े नेता हमारे साथियों से मेरा संपर्क है दर दिन, सबकी शुभकामनाएं हैं. मैं जल्दी ठीक हो जाऊंगा और मैदान में उतरूंगा. Thank you.
Eknath Shinde यांनी तुमची विचारपूस केलेली तुमच्यावर.
चांगली गोष्ट आहे, ही व्यक्तिगत नाती असतात. धन्यवाद.
तुम्ही बोलायला सर, तुम्ही बोलायला सर सर सर
दिनचर्या कशी होती? हा महिन्याची ठाकरेंची तो शांत बसलेली होती. एक महिन्याची दिनचर्या कशी होती?
मी बोललो ना, मी कैदखान्यातच आहे, वैद्यकीय कैदखान्यात आहे, मेडिकल जेल.
नाही, आज फडणवीसांनी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा दिली की राऊत साहेब परत एकदा माध्यमांसमोर येतात ते बोलायला सुरुवात.
नाही नाही, बघा, देवेंद्र फडणवीस हे कधी काळी आमचे जवळचे मित्र होते आणि आम्ही नाती जपतो, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आजारपणात त्यांनी मला स्वतः फोन करून चौकशी केली आणि सर्व प्रकारच्या मदतीची त्यांनी पेशकश केली.
मोदी आणि शिंदेनी पण तुम्हाला.
केली ना. बघा, ही राजकारण वेगळं आहे, व्यक्तिगत नाती वेगळी असतात. केंद्रातल्या जवळजवळ सर्वच मंत्र्यांनी दूरध्वनी करून माझी चौकशी, उपराष्ट्रपती असतील, सगळ्यांनी माझ्याशी ही एक नाती असतात, ती टिकवली पाहिजेत. राजकारणामध्ये किती शत्रुत्व असलं तरी ते व्यक्तिगत स्तरावर शत्रुत्व येता कामा नये. देवेंद्रजींनी माझी चौकशी केली किंवा जर त्यांना कोणी भेटलं तर ते माझी चौकशी करतात. नरेंद्र मोदीजींनी चौकशी केली, वारंवार ते करत असतात. आजही सकाळी त्यांनी कोणाकडे तरी चौकशी केली असं मला कळलं, मला फोन आला होता. पण या गोष्टी होत असतात. उद्धवजी, राजजी चौकशी करतात. 2 दिवसात राज ठाकरे इथे येणार आहेत असं त्यांचे निरोप आहे. पण या गोष्टी होत असतात आणि मी बरा आहे. चला, धन्यवाद.
हो सर, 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 एक फोटो काढू कॅमेरा. खूप दिवसानंतर आलो ना. या रे, या, पटापट या रे.
लाईव्ह है, लाईव्ह है.
या रे, लवकर या, लवकर या.
ठाण्याचा.
कॅमेरा.
अरे पण हा हे.
हे तुझ्या ह्याच्यावरून काढ ना नवीन फोन.